नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भामध्ये चर्चा जी झाली त्याच्यात खासदार प्रणिती शिंदे यांनी जे वक्तव्य केलं याविषयी आज आपण बोलणार आहोत. प्रणिती शिंदे या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत आणि खासदार या नात्याने त्यांनाही बोलण्याची संधी जेव्हा मिळाली तेव्हा त्यांनी विधान केलं की ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम आहे ही मोहीम राबवताना त्या ठिकाणी सरकारने जो काही तमाशा मीडियावर आरंभला होता तो तमाशा म्हणजे ऑपरेशन सिंदूर आहे. म्हणजे ऑपरेशन सिंदूर राबवण्यामागे सरकारची भूमिका फक्त लोकप्रियता मिळवणे, प्रसिद्धी मिळवणे ही होती. त्याच्यामधल्या अनेक प्रश्नांची उत्तर सरकारने दिलेली नाहीत असं त्यांना म्हणायचे.
ऑपरेशन ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था. कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ, कितने आतंकी पकड़े गए, हमारे कितने फाइटर जेट्स गिराए गए, कौन जिम्मेदार है, कौन किसकी गलती है. इसका हिसाब देने का दायित्व इस सरकार का है.
प्रणिती शिंदे म्हणतात की नरेंद्र मोदी हे चोवीस तास फक्त निवडणुकीचा विचार करतात आणि इथे मात्र त्यांनी केवळ प्रसिद्धी मिळवण्याच्या उद्देशाने ही ऑपरेशन सिंदूर मोहीम राबवली. त्याच्यामध्ये कोणताच अर्थ नाही. काय नेमकं त्याच्यामधनं आपण साध्य केलं, कशासाठी मोहीम राबवली, असे सवाल प्रणिती शिंदे विचारतायत. तर प्रणिती शिंदेंचा या सगळ्या एकूण आपण जे काही पाकिस्तानवर हल्ला केला, ज्या पद्धतीने अचूक हल्ले केले, पाकिस्तानला जो Danka दिला, याविषयी त्यांचा किती अभ्यास आहे, किती त्याविषयी ते त्या जाणतात, हे याच्यातून लक्षात येतं. मुळात अशा पद्धतीचा प्रश्न टीका करणं वेगळी गोष्ट आहे, पण ती टीका करताना आपण कशावर टीका करतो आहोत याचंही भान असणं आवश्यक आहे. ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम आहे कशासाठी करण्यात आली आहे, तर पहलगाममध्ये जे सव्वीस आपले हिंदू आणि भारतीय हे मारले गेले अतिरेक्यांकडून, आणि ते हिंदू धर्मी आहेत म्हणूनच मारले गेले, केवळ भारतीय आहेत म्हणून नव्हे. तर त्यांना मारल्यानंतर यात पाकिस्तानचा सहभाग आहे उघड स्प-, उघड होतं किंवा स्पष्ट होतं आणि म्हणूनच ही कारवाई करण्यात आली.
मग ही कारवाई करण्यात आल्यानंतर त्याच्याविषयी त्याचं मुळात स्वागत तर पहिलं करायला पाहिजे की आपल्या सेनेने आणि तिन्ही दलांनी मिळून जे यशस्वी ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये त्यांचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले अचूकपणे, त्यांचे जे एअरबेस आहेत ते उद्ध्वस्त केले आणि जो Danka त्यांना दिला त्याविषयी प्रणिती शिंदेने अभिनंदन केलं का? त्याविषयी कुठेतरी मनापासून कौतुक केल्याचं त्या दिसल्या नाहीत. म्हणजे तुम्हाला या याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं कौतुक करायचं नाही, कारण कौतुक केलं की याचा अर्थ ते मोदींचं कौतुक होईल, मोदींना ती एक प्रकारे शाबासकी दिल्यासारखं होईल, त्यामुळे कौतुकच करायचं नाही. पण ही कारवाई सेनेने केली तर निदान लष्कराचं, हवाई दलाचं, नौदलाचं कौतुक कराल की नाही? तर प्रणिती शिंदे ते कौतुक करत नाहीत. त्या म्हणतात की ऑपरेशन सिंदूर हे झालेलंच कशासाठी आहे, काय नेमकं साध्य केलं? मग प्रणिती शिंदेंना काय अपेक्षित आहे, काय साध्य करायला पाहिजे होतं हेही त्यांनी सांगायला पाहिजे. केवळ आपल्याकडे असलेलं वाचून दाखवणं तिथे सभागृहामध्ये याला अर्थ नाहीये. आपण काय करू शकलो पाहिजे होतो? ऑपरेशन सिंदूरच्या ऐवजी आपण कोणती मोहीम राबवायला पाहिजे होती, नेमकं काय पद्धतीने हल्ला केला पाहिजे होता, कुठे केला पाहिजे होता, कुठे हल्ला केला असता तर प्रणिती शिंदे यांना आनंद झाला असता, किंवा आणखी जे कोणी विरोधक आज विरोध करतायत या सगळ्या ऑपरेशन सिंदूरला, त्यांच्या दृष्टीने आपण काय करायला पाहिजे होतं नेमकं, हे मात्र कोणीच सांगायला तयार नाही. टीका सगळेच करतायत, या केवळ तमाशा होता. हे किती गंभीर विधान आहे. आणि प्रणिती शिंदे या एक युवा खासदार आहेत, आपल्या देशामधले युवा पिढीचे एक प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासमोर त्या हा आदर्श ठेवतायत की आपण कशा पद्धतीने हे ऑपरेशन सिंदूर राबवलं त्याविषयी शंका घेतायत, पण शंका घेताना त्याला तमाशा सुद्धा म्हणतायत. हे कितपत सहन करणे योग्य आहे? आपल्या सैनिकांना काय वेळ जात नव्हता, कामधंदे नाहीयेत म्हणून ते बसले आणि त्यांनी काही क्षेपणास्त्र डागली, ड्रोन्स पाठवले आणि पाकिस्तानवर हल्ले केले असं म्हणायचंय का? त्याचं श्रेय मोदींनी घेतलं तर मोदींनी घेतलं असो किंवा सेनाधिकाऱ्यांनी घेतलं असो, भारताला यश मिळालं याचं काहीतरी कौतुक तर वाटलं पाहिजे. मोदींचं नावही घेऊ नका, पण निदान भारताने जबरदस्त यश मिळवलं, Danka दिला पाकिस्तानला, याचा आनंद कोणाच्याही एकाही विरोधी पक्षाच्या वक्तव्यातून तिथे दिसला नाही सभागृहामध्ये. प्रत्येकाने केवळ त्याच्याबद्दल शंका, आपल्या मनात असलेला जो काही द्वेष आहे तोच उफाळून आल्याचं दिसून आलं.
नरेंद्र मोदी चोवीस तास निवडणुकीचा विचार करतात असं प्रणिती शिंदे म्हणतात. त्याचा या ऑपरेशन सिंदूरशी काय संबंध आहे? ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला कुठली निवडणूक नव्हती की ते ऑपरेशन सिंदूर झाल्यामुळे लोकसभेची निवडणूक जिंकण्यासाठी संधी मिळाली. लोकसभेची निवडणूक तर होऊन गेलेली आहे. भारत यापूर्वी यापेक्षा अधिक कमकुवत कधीच दिसला नाही. हे प्रणिती शिंदे कोणत्या आधारावर म्हणतात? म्हणजे प्रणिती शिंदेचे जे काही प्रश्न आहेत ते नेमके कोणत्या आधारावर आहेत, त्याला कोणता आधार आहे, कोणते संदर्भ आहेत, काही उदाहरणं त्यांनी द्यायला पाहिजेत. हे ऑपरेशन सिंदूर हे तमाशा का म्हणताय तुम्ही? का वाटतं ते तमाशा? हे सेनाधिकाऱ्यांनी जी कारवाई केली ती सगळी तमाशा आहे का? तो तमाशासाठी अशा पद्धतीने दुसऱ्या देशावर आक्रमण केलं जातं का? पाकिस्तानवर म्हणे आपण आक्रमण केलं ते मतं मिळवण्यासाठी केलं असं प्रणिती शिंदे म्हणताय. म्हणजे ही कारवाई मतं मिळवण्यासाठी होते, कोणती मतं मिळाली, कुठे आहेत मतं मिळवण्यासाठी, कोणती निवडणूक आहे? तर या सगळ्यावरनं दिसून येतं प्रणिती शिंदे या नेमक्या कोणत्या जगामध्ये वावरतायत. ठीक आहे, त्या काँग्रेसच्या आहेत, मोदींच्या विरोधक असतील, भाजपाच्या विरोधक असतील, त्याविषयी टीका करू शकता, पण ऑपरेशन सिंदूर हा एक तमाशा आहे किंवा मीडियामध्ये त्याचा तमाशा केला नरेंद्र मोदी सरकारने स्वतःच्या उपयोगासाठी असं म्हणताना विचार केला पाहिजे की आपलंही विधान हे आपल्या शत्रू राष्ट्राला पसंत पडणार आहे. आणि जी काँग्रेसची आतापर्यंतची भूमिका ऑपरेशन सिंदूर बाबत ही पाकिस्तानला नेहमीच पसंत पडलेली आहे. अनेक वेळेला त्यांच्या इकडे या सगळ्या विरोधकांचे व्हिडिओ, त्यांची मतं, त्यांचे जे काही कोट्स आहेत हे सगळे अगदी दाखवण्यात आले हिरिरीने की बघा भारतामधले लोक कसे बोलतायत. त्यात आता प्रणिती शिंदेची भर पडलेली आहे. आश्चर्य याचं वाटतं की या पहलगाममधल्या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक लोक मारले गेले, तर त्यांच्याबद्दल कणव असली पाहिजे की नाही? मग त्याचा बदला आणखी कोणत्या पद्धतीने घ्यायचा आहे? काय नेमकी पद्धत कोणीतरी सांगितली पाहिजे ना. एका तरी विरोधी पक्षातल्या नेत्याने, प्रवक्त्याने, खासदाराने सांगावं की नेमकं कशा पद्धतीने आपण बदला घेतला पाहिजे, काय काय करायला पाहिजे ते तरी सांगावं. ते कोणाकडे उपाययोजना नाहीयेत. जे केले ते तमाशा आहे. मग तुम्ही नेमकं काय करणार होतात, काय करू शकला असतात, काय करायला हवं होतं तेही सांगणं आवश्यक आहे. पण ते काय प्रणिती शिंदे सांगत नाहीत किंवा अन्य कोणी राहुल गांधी सांगत नाहीत, प्रियंका वड्राही सांगत नाहीत, कोणीच सांगत नाही. समाजवादी पार्टीच्या खासदार Jaya Bacchan या सुद्धा प्रणिती शिंदेच्याच पंक्तीत बसलेल्या आहेत.
त्या काय म्हणाल्या, तर ऑपरेशन सिंदूर हे कशाला घेण्यात आलं, जिथे त्या महिलांच्या कपाळावरचं सिंदूर म्हणजे कुंकू पुसलं गेलं, त्यानंतर कशाला ऑपरेशन सिंदूर नाव ठेवायचं?
एक तो मैं आप लोगों को बधाई दूंगी कि आपने ऐसे लेखकों को रखा हुआ है जो बड़े बड़े नाम देते हैं. ये नाम सिंदूर दिया क्यों? सिंदूर तो उजड़ गया लोगों का, जो मारे गए, जिनकी पत्नियां रह गईं.
म्हणजे Jaya Bacchan या मला वाटतं फिल्मी दुनियेतून अजून बाहेर आलेल्या नाहीत. त्या कदाचित सभागृहात जातात तेव्हा त्यांना अचानक आपण एखाद्या चित्रपटामध्येच काम करतोय, एक सेट लावलेला आहे तिथे सभागृहाचा आणि तिथे आपण काहीतरी बोलतोय डायलॉग, अशा पद्धतीने त्या डायलॉग बोलतात. सिंदूर पुसला गेलेला आहे तर ऑपरेशन सिंदूर नाव कशाला ठेवायचं? मग काय नाव ठेवायला पाहिजे होतं ते Jaya Bacchan यांनी सांगावं. म्हणजे ऑपरेशन Jaya Bacchan असं नाव ठेवलं पाहिजे, ऑपरेशन अखिलेश यादव नाव ठेवलं पाहिजे, काय नाव ठेवलं पाहिजे? त्याचा बदला घेण्यासाठीच ऑपरेशन सिंदूर नाव ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जळफळाट होण्याची काय आवश्यकता आहे? त्या ऑपरेशन सिंदूरमुळे आपण पाकिस्तानला Danka दिला, त्याच्याविषयी Jaya Bacchan काहीच बोलत नाहीत. म्हणजे त्या अजून बॉलिवूडच्या दुनियेतच आहेत असंच दिसून येतं. त्यांच्या बाजूला बसलेल्या प्रियांका चतुर्वेदी या उबाठा गटाच्या खासदार, त्या सुद्धा त्यांना त्यांच्या या विधानाशी सहमत असल्यासारखंच वागत होत्या किंवा त्यांच्या देहबोलीवरनं ते दिसून येत होतं. स्वतः प्रियंका चतुर्वेदी या सगळ्या खासदारांबरोबर वेगवेगळ्या देशांमध्ये गेल्या होत्या आणि तिकडे भारताची बाजू मांडली. मग तिकडे त्यांनी ऑपरेशन सिंदूर या मोहिमेची बाजू मांडली ना तिकडे वेगवेगळ्या देशात जाऊन. मग आज Jaya Bacchan ज्या बोलतायत त्यांच्याशी त्या कशा सहमत असू शकतील? त्या तिथे हसताना दिसतायत, मान डोलावताना दिसतायत. ही जी विरोधकांची संभ्रमावस्था आहे की नेमकं काय करायचंय, श्रेय पण द्यायचं नाहीये, कौतुक पण करायचं नाहीये, मग सेनाधिकाऱ्यांचं किंवा लष्कराचं, नौदलाचं, हवाई दलाचं कौतुक करायचं तर मोदींचंही कौतुक होईल म्हणून तेही करायचं नाही. मग ऑपरेशन सिंदूर नाव कशाला ठेवलं असंही म्हणायचं, त्याला तमाशाही म्हणायचं. ही कारवाई केल्यानंतर आणि आता हे ऑपरेशन महादेवच्या अंतर्गत अतिरेकी मारले गेले तिकडे, त्यातला एक हा या सगळ्या पहलगाम हल्ल्यातला मास्टरमाइंड असल्याचं समोर येते. त्याविषयी जे लोक मारले गेले त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले, दिलासा आपल्याला मिळाला असं ते म्हणतायत. पण अजूनही जे कोणी लपलेले असतील, जे कोणी अतिरेकी किंवा जे सामील असलेले लोक आहेत, दहशतवादी आहेत, त्यांना मारा, पुन्हा शोधा आणि त्यांनाही मारा, ही त्यांची भावना आहे. पण ते धन्यवाद देत आहेत की ज्यांनी अतिरेक्यांना मारलं.
अर्थात त्याच्यामुळे त्यांचे जे लोक आहेत, जे आप्तस्वकीय आहेत, जे मारले गेले त्याच्यामध्ये, ते काय परत येणार नाहीयेत, पण तिना त्यांना निदान दिलासा मिळाला की अतिरेक्यांना मारलं, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानवर हल्ला केला आपण, याबद्दल सुद्धा ते समाधानी आहेत. मग हे सगळे लोक समाधानी आहेत. Praniti Shinde समाधानी नाहीत, Jaya Bacchan समाधानी नाहीत, राहुल गांधी समाधानी नाहीत. पण आपल्याला नेमकं काय करायचंय, कोणत्या प्रकारचा हल्ला केला पाहिजे होता, कोणत्या प्रकारची कारवाई मग केली पाहिजे होती, हेही कोणी सांगत नाही. हे Praniti Shinde या नेमक्या कोणत्या जगामध्ये वावरतायत, त्या भारतामध्येच आहेत का भारताच्या बाहेर आहेत, याचाही विचार केला पाहिजे. अशा पद्धतीची विधानं जेव्हा केली जातात एका जबाबदार खासदाराकडून की हा सगळा तमाशा आहे, म्हणजे सैन्याने सुद्धा तमाशा म्हणूनच हे हल्ले केलेले आहेत असंच त्यांना म्हणायचं असेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.